ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
चला तर बघूया आजच्या ताज्या घटना घडामोडी. मागील काही दिवसांपासून हिमायतनगर शहरामध्ये मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढले असल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे आज दिनांक ऑगस्ट 20 रोजी बुधवारी हिमायतनगर लकडोबा चौक येथील मध्यवर्ती बँकेसमोरून भर दिवसाढवळ्या मोटरसायकलची चोरी करण्यात आली. मोटरसायकलची चोरी करत असताना सदरील चोर सीसीटीव्हीमध्ये आढळून आला. सदरील चोरी झालेली गाडी हे गाडी क्रमांक MH 26 7942 Khadki येथील विनोद परसराम जाधव यांची होती. गाडी मालक बँकेसमोर गाडी लावून दुपारी 1 ते 3च्या दरम्यान बाजारानिमित्त बाजार करण्यासाठी गेले होते. त्यादरम्यान त्यांची मोटरसायकल चोरी गेली असल्याचे त्यांनी सांगितले व त्यानुसार पोलीस स्टेशन हिमायतनगर येथे मोटरसायकल चोरीची नोंद करण्यात आली.